नमस्कार मंडळी, थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आज बाजरीचं पीठ वापरून मटणाची भाजी बनवणार आहे. तर वेळ न घालवता चला सुरुवात करूया व्हिडिओला.
तर इथे मी लागणारं सर्व साहित्य घेतलेले आहे. तर इथे मी टोमॅटो कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण आणि अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहेत, कांदा, परत इथे थोडासा डाळवा घेतलेला आहे. तर इथे मी दुकानातून ही मटण मसाल्याची पुडी घेतलेली आहे, याच्याने टेस्ट छान येते. तर इथे मी दुकानातून लाल मिरची पावडरसुद्धा घेतलेली आहे. तसं आमच्या घरचा मसालासुद्धा आहे, पण याच्याने थोडासा कलर येतो, त्याच्यामुळे ही लाल तिखट घेतलेली आहे मी. तर इथे डाळवा मी थोडाच घेतलेला आहे, कारण मी ह्या भाजीला बाजरीचं पीठ लावणार आहे. याच्याने कशी भाजी घट्ट होते आणि टेस्टी पण होते. तर तुम्हीही एकदा नक्की ही बाजरीचं पीठ भाजीला लावून बघा, म्हणजे भाजी कशी टेस्टी होते ते. आणि इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं असं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याने सुद्धा भाजीला टेस्ट छान येते. याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं, लसूण, अद्रकचे तुकडे आणि कोथिंबीर मी या आधी वाटण करून घेणार आहे. तर इथे मी अशा प्रकारे हे ओल्या खोबऱ्याचं आणि कोथिंबीरचं वाटण वाटून घेत आहे. तर इथे आपलं वाटण लवकर वाटून होण्यासाठी इथे थोडंसं मी मीठ घेत आहे. मिठाने लवकर वाटण पटकन वाटून जातं. जर मिठानेही नाही बारीक झालं वाटण तर तुम्ही एक किंवा दोन चमचा याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकू शकता. इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं आणि कोथिंबीरचं. तर आता आपण भाजी शिजायला घेऊया. पण चला तर मग आता आपण भाजीला सुरुवात करूया करायला. कुकर घेतलेला आहे. तर एका साईडला मी इथे थोडंसं गरम पाणी करून घेणार आहे. तर इथे आता चांगल्या प्रकारे आपला कुकर गरम झालेला आहे. तर याच्यामध्ये मी एकच चमचा तेल टाकणार आहे. तेल थोडंसं टाकलंय कारण इथे ना आपल्या हे याच्याने सुद्धा जास्त तेल सुटतं, तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तेलाचा वापर करू शकता. ओल्या खोबऱ्याचं सुद्धा तेल सुटतं, सुक्या खोबऱ्याचं सुद्धा तेल सुटतं, तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तेल चांगल्या प्रकारे तापलेलं आहे, तर मी थोडासा गॅस स्लो करते आणि सगळ्यात आधी तेलामध्ये मीठ, अर्धा चमचा इथे हळद टाकणार आहे. तर हळद आणि मीठ तेलामध्ये टाकून झालेलं आहे. तर सगळ्यात आधी हे टाकते मी. हे सगळं वेगवेगळं वेगवेगळं शिजवून घेणार आहे, कारण ह्याला थोडासा टाइम जातो ना, त्याच्यामुळे हे वेगळं शिजवून घ्यायचं. जेव्हा तेल आणि मिठामध्ये जेव्हा टाकतो ना, तर आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे, कारण हे चिटक चिटकणार नाही खाली. खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. याला पण परत परतवून घेणार आहे मी.
तर इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. तर इकडे या साईडला पाणी गरम झालेलं आहे, तर हेच पाणी मी कुकरमध्ये टाकून घेणार आहे. तर इथे मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आता कुकरला शिट्टे होऊ द्यायचे आपल्याला, तीन ते चार वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत मंडळी हे शिजेसपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. खोबरं, टोमॅटो, कांदा, लसूण हे सगळं भाजून घेऊया आपण. चला तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, तर याला आता आपण भाजून घेऊया. तर इथे मी एक घातले आहे. तर तेल इथे चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी मी इथे तर इथे तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी मी सुक्कं खोबरं भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपलं कुकर लावून घेतलेलं आहे. इकडे आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे सुक्कं खोबरं भाजून झालेलं आहे, तर मी खोबरं काढून घेते आणि याच तेलामध्ये लसूण अद्रकचे काप टाकणार आहे. गरम झालेला आहे तर लगेच काढून घेते. आता याच्यामध्ये ना टोमॅटो, कांदा, कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे, आणि डाळव्याला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, तर याच्यामध्येच टाकणार आहे मी टोमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये. तर आता हे सुद्धा भाजून घेणार आहे. गॅस मी थोडासा फास्टच केलेला आहे, कारण टोमॅटो आणि कांदा भाजायला थोडासा जास्त वेळ जातो. तर इथे कांदा, टोमॅटो, डाळवा आपला चांगला भाजून झालेला आहे. तर इथे मी गॅस स्लो केलेला आहे. तर हे आता मी काढून घेते प्लेटमध्ये. तर याच नंतर याच कढईमध्ये मी थोडंसं बाजरीचं जे पीठ चाळून घेतलं होतं ते भाजून घेणार आहे. जे बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं होतं तेच आता याच्यामध्ये भाजून घेणार आहे. तर मी कढई बंदच केलेली आहे, पिठाला का जास्त वेळ लागत नाही भाजायला, तर याच्यामध्येच मी भाजून घेणार आहे. ते पीठ भाजून तयार आहे, तर हे सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेते. पिठाला आपल्याला जास्त पण नाही भाजायचं, त्याचा जास्त खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं नाही. तर तर बाजरीचं पीठ आपल्याला थोडंसं हलका रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी जो मसाला भाजलेला आहे तो या आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. जर तुमच्याकडे जर मिक्सर नसेल तर तुम्ही अशा अशा खलबत्त्यामध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता, याच्यामध्ये सुद्धा वाटण बारीक होतं. तर मी सध्या आता मिक्सरमध्ये वाटण वाटून घेणार आहे. खोबरं, लसूण आणि अद्रकचे तुकडे आणि डाळवा मी एकत्र वाटून घेणार आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची टीप मी सांगणार आहे. जेव्हा आपण नॉनव्हेज बनवतो ना तेव्हा सगळ्यात आधी खोबऱ्याचं वाटण हे एकदम बारीक पाहिजे, त्याच्यानेच भाजीला टेस्ट येते आणि भाजी एकजीव होते. तर इथे थोडंसं वाटण मोठं आहे म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर पाणी टाकल्यामुळे वाटण छान बारीक होईल.
तर तुम्ही बघू शकता आता आपलं वाटण किती बारीक झालेलं आहे. तर हे खोबऱ्याचं वाटण मी काढून घेते आणि यामध्येच कांदा आणि टोमॅटोची प्युरी तयार करून घेणार आहे. कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटोची आता प्युरी करून घेणार आहे. आपलं कांदा टोमॅटोची प्युरीसुद्धा तयार आहे वाटून. तर इथे आपलं कुकर लावलेलं आहे, ते शिजेपर्यंत मी ह्या साईडला कढई गरम करून घेत आहे आणि आता आपली ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. तर इथे सगळा मसाला रेडी आहे. तर आपला टाईमही वाचण्यासाठी आणि टाईम न वेस्ट करण्यासाठी इथे मी ह्या साईडला ग्रेव्ही बनवून घेत आहे. इथे मी घेतलेला आहे दोन माप तेल. तर हा घरगुती मसाला आहे, घरगुती तयार केलेला. इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर सगळ्यात आधी मी सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे आणि परतवून घेणार आहे. खोबऱ्याचं वाटण आपण जास्त परतायला हवं, कारण त्याचं सुद्धा तेल सुटतं, त्याच्यामुळे जास्त वेळ परतायचं. तर इथं सुकं खोबरं चांगल्या प्रकारे परतवून झालेलं आहे. तर याच्यामध्येच थोडीशी अर्धा चमचा मी हळद टाकणार आहे. आणि परत ही आपण जी टो कांदा टोमॅटोची जी प्युरी वाटून घेतली होती ना, ती याच्यामध्ये टाकणार आहे. तर हा मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा, तेव्हा मसाला झाल्यावरच ग्रेव्ही टेस्टी होते. ते एक चमचा मी लाल तिखट घेणार आहे, जे कलर येण्यासाठी. आता सध्या टाकू ना तेव्हा जास्त तेल सुटतं ग्रेव्हीला, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकता. तर इथे लाल तिखट टाकून झालेला आहे. आम्ही घरगुती मसाला टाकणार आहे, एक चम एक ते दीड चमचा. तर घरी सगळे मीडियमच खातात, त्याच्यामुळे मिठाचं मसाल्याचं प्रमाण थोडंसं, तिखट मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमीच असतं. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तिखट वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटत आहे. तर थोडासा स्लोच केलेला आहे. आणलेलं होतं मटन मसाला, तर हे मी आता टाकणार आहे याच्यामध्ये. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तर इथे अजून मसाला एकजीव होण्यासाठी हे जे मी ग्रेव्ही वाटून घेतली होती कांदा टोमॅटोची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्या मिश्रणामध्ये मी टाकणार आहे, याने अजून ते एकजीव होईल. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं परत. पाणी टाकलेलं आहे. तर आता याच्यावर झाकण घेतल्यावर परत अजून ह्याच्यामध्ये तेल सुटत, ह्याला पाच दहा मिनिट असं सोडून देणार आहे. आता आपण बघूया आपली ग्रेव्ही. तर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण झाकण बंद करून ठेवलं होतं तर किती तेल सुटलेलं आहे. ह्याच्याने मसाल्याला एकजीवपणा येतो आणि ग्रेव्ही छान होते. मसाला सगळा परतवून झाल्यावर आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे.
मीठ मी थोडंसंच टाकलेलं आहे, कारण जेव्हा आपण कुकरमध्ये सुद्धा मीठ ॲड केलं होतं. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, वाफ सुद्धा गेलेली आहे. तर आता आपण बघूया शिजलेलं आहे की नाही. तर आपण बघूया आता, थोडं चेक करून बघते. हां, शिजलेलं आहे चांगल्या प्रकारे. तर इथे मी मी एका पातेल्यात काढून घेते. एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता मी गॅस चालू करून एक चमचा तेल, परत थोडंसं थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद टाकणार आहे. तर आता आपल्याला हे टाकून घेणार आहे मी, परतून घेते जेणेकरून ते चिटकणार नाही खाली. लागण्यासाठी मी हे ते थोडं गरम पाणी करून घेत आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकून आता हे मी शिजवायला ठेवलेलं आहे. तर या तर याच्यासुद्धा आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आहेत. तर हे शिजून झाल्यावर ह्याच प्रकारे तर अशा प्रकारे आता आपण बघूया हे सुद्धा शिजून झालेलं आहे का, शिजलेलं आहे का. तर तुम्ही बघू शकता हे सुद्धा चांगलं शिजलेलं आहे. तर जे आपण आधीचं जे शिजवून घेतलं होतं त्याच्यामध्येच हे टाकणार आहे मी. दोन्ही पण चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. तर आता आपलं हे चांगल्या प्रकारे शिजवून झालेलं आहे. तर आता हे शिजवून घेणार आहे. तर जे आधीचं शिजवून घेतलं होतं ना त्याचंच हे पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. हे थोडंसं टाकलेलं आहे मी, थोडंसं पाणी टाकणार आहे गरम, आणि थोडंसं याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. पाणी टाकण्याचं कारण की तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त वाढवू शकता. तर याला पण आता मी शिजायला ठेवणार आहे. ह्याला पण सहा ते सात शिट्ट्या आपल्याला काढाव्या लागतील. तर आता तर ह्याला पण सहा ते सात शिट्ट्या काढल्यावर चांगल्या प्रकारे शिजवायचं. तर सोबतच खाण्यासाठी मी बाजरीच्या भाकरी सुद्धा बनवल्या आहेत.
तर आता तुम्ही बघू शकता इथे सर्व मसाल्याची ग्रेव्ही तयार आहे. तर ही ग्रेव्ही मी पूर्ण एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे आणि जे कुकरमध्ये शिजवलेलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये घालणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता भाजी आपली तयार आहे. आणि तसंच आता मी परत जे भाजलेलं बाजरीचं पीठ होतं ते आता एका कढईमध्ये घेऊन त्याला पा थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेत आहे आणि तेच पातळ केलेलं बाजरीचं पीठ भाजीमध्ये टाकणार आहे, कारण जेणेकरून ती भाजी घट्ट होते आणि चवदार होते.
तर याच्यावर मी अशी कोथिंबीर टाकून ठेव.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली मटणाची भाजी तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तसंच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन नोटिफिकेशन मिळून जाते. तर थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.